बदल्या कोणाच्याही होणार नाही. दांडगे साहेबांनी सांगितलं, पालकमंत्री येऊन राहिले, मी त्यांच्याशी बोलतो. मी सुद्धा त्यांच्यासोबत त्या दिवशी हजर राहणार, पालकमंत्र्याशी बोलणार. जर इथं तुमचं काम नाही झालं तर धोंडे साहेब, टेकाळे साहेब आले सोबत तर भोसले साहेब, आम्ही सगळे मुंबईला जातो. याच्या अगोदर बऱ्याच दिवस आम्ही मुंबईला सुद्धा बदल्यासाठी गेलो, अनेक मिटिंगासाठी गेलो. पण यावेळेस आवर्जून तुम्हाला सांगतो की हा तुमचा लढा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही आणि तोपर्यंत आम्ही सुद्धा शांत बसणार नाही, अशा प्रकारची गावी या ठिकाणी देतो. मला या ठिकाणी आम्हाला बोलवलं आणि माजी पदाधिकारी, मी चौदा वर्ष, मित्रांनो, मी चौदा वर्ष पटवारी संघटनेचा अध्यक्ष होतो आणि माझ्यासोबत सचिव राहिलेले टेकाळे साहेब, आम्ही सगळे एका जुटीनं या संघटनेचं काम केलं, शासनाची लढा दिला आणि बऱ्याच मागण्या आपल्या पदरात पाडून घेतल्या. ते आपण त्याच्यात काही गमू नका, त्याच्यात काही वाढ झाली तर पहा, नाही तर कमीत कमी संघटनेसोबत संघटनेच्या सोबत राहा, अशा प्रकारची एक कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.